नमस्कार विद्यार्थी वर्गांनो, UPSC GUIDE मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज कंटिन्यू करत आहोत आपला सिलेबस विश्लेषण, जो आपण सामान्य अध्ययन जो पेपर 4 आहे तुमचा. आज आपण पाहणार आहोत समाज, याचा सिलेबस आपण आज एक एक पॉइंट बघूयात. तर चार गोष्टी आहेत, चार पाच गोष्टी आहेत, त्याबद्दल आपण आज डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. तर पहिली गोष्ट, भारतीय समाजाचे ठळक वैशिष्ट्य, भारताची विविधता. ओके, ठीक आहे. काय असेल म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे काय? फर्स्ट ऑफ ऑल वैशिष्ट्य म्हणजे अशा काय भारताच्या गोष्टी आहेत जे त्याला इतर राष्ट्र आहेत त्यांच्यापासून वेगळं ठरवतं. Okay, these are exclusive things, म्हणजे अशा गोष्टी तुम्हाला दुसरीकडे कुठंच आढळणार नाहीत. ओके, तर असे काय वैशिष्ट्य आहेत बाबा, तर त्याबद्दल तुम्हाला प्रश्न अपेक्षित आहेत. मग तुमची पुरुषप्रधान संस्कृती असू दे किंवा मल्टी रिलिजियस, मल्टी इथनिक जे म्हणतो आपण, विविध धार्मिक किंवा विविध जाती या तुमच्या एक्झिस्ट करतात इथं. युनिटी इन डायव्हर्सिटी, बरोबर, म्हणजेच तुमची भारत विविधतामध्ये जी एकता आहे त्याच्याबद्दल काही गोष्टी त्या विचारल्या जातील. परत आपण बघितलं गेलं तर भारताचं जे कल्चर आहे, ओके, ते मिक्स आहे, म्हणजे मॉडर्न पण आहे, ट्रॅडिशनल पण आहे, आधुनिक पण आहे, किंवा जे प्राचीन किंवा ट्रॅडिशन जे म्हणतो पारंपरिक जे आहे त्या पण गोष्टी आपल्याला इथं आढळतात. आज पण आपण लॅपटॉप घेतो किंवा ट्रॅक्टर घेतो, त्याची पूजा करतो आपण. Though it is a very materialistic thing, it's a mechanical thing, this काही अशी गरज नाही की आपल्याला त्याला त्या इमोशन अटॅच करावं किंवा त्याला भावना आपण त्याच्याशी संबंधित आणावे. पण बरोबर, भारताचा तो एक वैशिष्ट्य आहे. ओके, तर या साधारण थोड्याशा गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या की काय वैशिष्ट्य असू शकतात, ह्याच्याबद्दल तुम्हाला इथं वाचायला भेटेल आणि ह्याच्याबद्दल तुम्हाला खूप सारे उदाहरणं लिहायचे आहेत. बरोबर, कंटेम्पररी आहे जो आजच्या काळाला धरून तुम्हाला हा प्रश्न विचारला जाईल. या हेडिंगच्या अंडर तुम्हाला आत्ता जे वास्तविकता मध्ये जे चालू आहे त्याच्याबद्दल तुम्हाला विचारलं जाईल. आणि भारताची विविधता म्हणजे काय प्रकार आहेत बाबा विविधतेचे, मग ती भाषाविषयी असू, जातीविषयी असू, धार्मिक विषय असू किंवा तुमच्या जीवन पद्धतीविषयी असू, आपल्या इथं खूप आहेत विविधता. जवळपास मला वाटतंय 2800 भाषा बोलले जातात आपल्या इथं साधारणतः. ओके, तर बघा तुम्ही यावरनं तुम्हाला एक विचारलं जाईल की, आणि मेन म्हणजे एवढी विविधता असून ही ताकद कशी असू शकते भारताची, ही खरंच एक ताकद आहे का ही तुम्हाला उलट ड्रॉबॅक आहे, जे म्हणतो आपण की हे मागे खेचणार आहे भारताच्या इतिहासाला किंवा भारताच्या एका संस्कृतीला, याबद्दल तुम्हाला अनालिटिकल उत्तर द्यायला लागतील याच्यात. ओके, ठीक आहे. तर हे एकंदरीत तुमचा पहिला हेडिंग.
दुसरा आहे तर महिला आणि महिला संघटनाची भूमिका. ओके, तर यामध्ये बघा, आता यामध्ये तुमचा इतिहास पण येतो. तर आपण बघतो की आर्य महिला समाज असू किंवा अखिल भारतीय महिला संघटना असू, ओके, खूप खूप आधुनिक काळापासून म्हणजे 1857 किंवा 1800 शतकापासून खूप साऱ्या महिलाचे संघटना आज इथपर्यंत म्हणजे भारताच्या इतिहासात झालेल्या आहेत. आता ह्याच्यात तुम्हाला का अभ्यास नक्की करायचा काय की पहिली गोष्ट तर म्हणजे अजून पण जे महिला संघटना आहेत, फर्स्ट ऑफ ऑल ते चॅलेंजेस काय आहेत बाबा त्यांच्यासमोर, काय बाबा दुविधा काय आहेत त्यांच्यासमोर, दुविधा काय आहेत किंवा काय त्यांच्यासमोर चॅलेंजेस आहेत. जर बघायला गेलं तर अजून पण खूप साऱ्या महिला संघटना नाही म्हटलं तरी आज पॅट्रिआर्कल माइंडसेटच्यामुळे किंवा तेच पुरुष प्रधानच्या संस्कृती जी आहे त्याच्यामुळे दबलेले गेलेले आहेत. दुसरी म्हणजे आर्थिक इंडिपेंडन्स, जे फायनान्शियल इंडिपेंडन्स म्हणतो, आर्थिक जी धोरणं आहेत त्यांची किंवा आर्थिक जे बळ आहे ते त्यांना अजून ते मिळवता आलं नाहीये. ओके, मोस्टली जे महिला संघटना आहेत ते काम करतायत हे एकदम प्राथमिक क्षेत्रामध्ये काम करतायत. हे असे 2-3 पॉइंट्स आहेत, ह्याच्याबद्दल तुम्ही डिटेलमध्ये वाचताल नंतर, पण या गोष्टीच विचारल्या जातील तुम्हाला. ह्याच्यामध्ये तुम्हाला फॅक्ट वगैरे विचारणार नाहीत की अरे या महिला आर्य समाजाबद्दल सांगा बाबा, असं नाही विचारलं जाणार. पण आत्ताचा रोल आणि समाजात काय बदल घडवू शकतात महिला संघटना, तर बरोबर आहे, सशक्तीकरण करू शकतात. आज तुमचे वुमन रिझर्वेशन बिल जे आले पार्लमेंटमध्ये, जे इम्प्लिमेंट होणार आहे, बरोबर, तर ते कशामुळे आले, तर कुठं ना कुठं महिला संघटनेचं प्रेशरायझेशन किंवा लॉबिंग ज्याला म्हणतो आपण त्याच्यामुळेच आलेलं आहेत. ओके, खूप साऱ्या गोष्टी आहेत. ओके, ह्याच्यात मेन्सुरेशन लिव्ह जे आपण वाचतो करंट अफेअर्समध्ये बाबा की पाहिजे मेन्सुरेशन लिव्ह पाहिजे बाबा ऑफिसमध्ये, प्रायव्हेटमध्ये, तर ते कोण त्याला त्याची डिमांड कोण करताय? ओके, ते महिला संघटनाच आहेत. मी टू मुवमेंट आहे तुमची, फेमिनिझम मुवमेंट आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही ह्याच्यात वाचताल. ओके, आणि ते बघितलं गेलं तर तेच की त्यांच्यासमोर जे चॅलेंजेस आहेत आणि त्याला पटतील असे सोल्युशन्स तुम्हाला ते सजेस्ट करायचे आहेत तिथं. ओके, पुढे बघूयात लोकसंख्या आणि संबंधित समस्या. हा खूप महत्वाचा प्रश्न आणि ह्याला पण आपला खूप मोठा इतिहास आहे. इमर्जन्सी काळात जर बघितलं गेलं तर काही प्रयत्न केला होता आपण की आपलं पॉप्युलेशन जे आहे, लोकसंख्या, ती कंट्रोलमध्ये आणावी. ओके, जवळपास we are the first leading nation with the most populous, okay, strata, म्हणजे आपल्या इथं सगळ्यात जास्त लोकसंख्या आहे आत्ता वर्ल्डमध्ये, म्हणजे जागतिक स्तरावरती. आता या संबंधित काय गोष्टी आहेत?
सध्या लेटेस्ट जे दोन गोष्टी चालल्यात ते सांगतो मी तुम्हाला की डेमोग्राफिक डिव्हिडंट म्हणजेच ही जी लोकसंख्या आहे जी भारताची आत्ता वर्ग बघितला गेला तर 15 वर्ष ते 59 वर्ष या वर्गामध्ये तुमचा जास्तीत जास्त पॉप्युलेशन आहे किंवा लोकसंख्या आहे, त्याचा तुम्ही कसा वापर करून घेताय किंवा ती तुमची कशी स्ट्रेंथ होती त्याच्याबद्दल प्रश्न विचारतील आणि ते करण्यासाठी काय काय करावं लागेल. Okay, that is demographic dividend. How are you going to reap the benefits of demographic dividend, इथं तुम्हाला विचारलं जाईल. मला कमेंटमध्ये सांगा डेमोग्राफिक डिव्हिडंटला मराठीत काय म्हणतात. सॉरी, मला माहीत नाहीये, पण तुम्ही नक्की सांगा. ओके, आणि दुसरी गोष्ट आहे डेमोग्राफिक विंटर. ओके, या UPSCचे रिपीटेड प्रश्न, मी सगळे प्रश्न वाचलेले आहेत, मी तुम्हाला त्याच्यातनंच सांगतोय. आणि आपल्याला साठी सध्या सगळ्यात बेस्ट सोर्स काय आहे तर UPSCचे प्रिव्हियस इयर पेपर, म्हणजे जे आधी प्रश्न त्यांनी विचारलेत, बरोबर आहे. अर्थात त्या रचनेवरतीच आपला सिलेबस डिझाईन केला गेलाय सगळा, बरोबर. त्या ह्याच्या अपेक्षित आपण तेच करू शकतो की जिथं ते ज्या गोष्टीमध्ये प्रश्न विचारतायत किंवा ते जे UPSCने ज्याला एकदम ठळक विषय ठरवलेले आहेत त्याच गोष्टी महाराष्ट्र म्हणजे MPSC विचारेल, बरोबर. म्हणून आपल्याला जे वाट आहे किंवा मार्ग आहे आपल्याला ऑलरेडी UPSCने दाखवलेली आहे आणि त्याच्यावरतीच आपल्याला चालायला लागेल. ओके, तर मी बोलत होतो की डेमोग्राफिक डिव्हिडंट आणि दुसरी गोष्ट म्हणत होतो डेमोग्राफिक विंटर. तर जपान सारखे राज्य तुम्ही आज बघितलं असेल किंवा खूप सारे स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीज आहेत, स्वीडन, नॉर्वे या गोष्टी आहेत. तर त्यांच्यामध्ये बघितलं तर त्यांचा जो 60 वर्ष किंवा 70 वर्षच्या वरती जो वर्ग चाललाय तो आहे ना, तो खूप आता म्हणजे त्याची संख्या खूप जास्त आहे, म्हणून त्यांच्याकडे आता तरुण नाही, तरुण पोरं नाही आहेत किंवा जे म्हणतो आपण जो वर्क फोर्स, ओके, तुमचा जो वर्क फोर्स असतो तो त्यांच्याकडे मिसिंग आहे. मग त्यांच्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे आता? ओके, हे वाचलं असेल तुम्ही, नक्कीच वाचलं असेल, जपानबद्दल तर नक्की वाचलं असेल. ओके, प्रमोट करतायत ते, व्हिसा प्रमोट करतायत. म्हणून या गोष्टींमुळे फक्त समाजात नाही, फक्त आपण बघतोय की समाजाच्या हेडिंग खाली आपण हे बघतोय, फक्त समाजाच्या दृष्टीने विचार नाही करायचा आहे, ह्याच्या या दृष्टीने पण करायचं आहे की ह्याच्यात राजकीय काही गोष्टी असतील किंवा ह्यांनी आर्थिक गोष्टी काय त्यांच्यावरती इफेक्ट करू शकतो किंवा इंटरनॅशनल, बरोबर, आंतरराष्ट्रीय स्तरावरती जपान आता जर त्यांच्याकडे वर्कफोर्सच नाहीये मग ते उत्पादन काय करणार आहेत, बरोबर. उत्पादन नाही केलं तर मग त्यांचं इंटरनॅशनल ट्रेड काय होणार आहे, आंतरराष्ट्रीय ट्रेड, जागतिक ट्रेड काय होऊ शकतं का, देवाणघेवाण होईल का, नाही होणार. So it's a very good, very huge thing की एक लोकसंख्याच्या आधारित, जसं चायनाने पण केलं होतं वन चाइल्ड नेशन, काय केलं होतं बा, एकच पोरग अलाउड आहे, मग बाकीच्यांनी ते ज्या त्याच्यामुळे जो एक पॉलिटिकल उठाव झाला होता, ओके, त्याबद्दल अपेक्षित होतं आपण लिहिणं. मग तसं आपण पण करावं का, भारतीय लोकांनी पण करावं का बाबा, करावं का? नाही करावं का? कारण आपल्याला अभिव्यक्त स्वातंत्र्य आहे या गोष्टीबद्दल. येस, नक्कीच की फॅमिली प्लॅनिंगच्या बद्दल एज्युकेशन असावं, अवेअरनेस असावं. ओके, त्या गोष्टी नक्कीच असावं. ते पण महत्वाचं आहे याच्यामध्ये. ते कसं आणणार आता तुम्ही? काय नॅशनल पॉप्युलेशन पॉलिसी आहे माहिती आहे का तुम्हाला? राष्ट्रीय लोकसंख्या पॉलिसी नवीन आलेली आहे, त्याच्याबद्दल वाचायला लागेल तुम्हाला. ओके, तर या सगळ्या गोष्टी तुम्ही अपेक्षित करू शकता. संबंधित खूप आहेत गोष्टी याबद्दल आणि महत्वाचा टॉपिक आहे, खूप म्हणजे खूप हॉट टॉपिक आहे, याबद्दल तुम्ही नक्कीच प्रश्न अपेक्षित करू शकता. चला दुसरं बघूया पॉईंट. तर गरिबी आणि विकासात्मक समस्या, नक्कीच पॉवर्टी अँड डेव्हलपमेंटल इश्यूज बघतो. दोघांचं समीकरण कधी बसलंच नाही. एकीकडे गरीब लोक गरीब राहतात, एकीकडे श्रीमंत लोक श्रीमंत होतात. कोण सांगतं हे? ऑक्सफॅम रिपोर्ट काय सांगतो? भारतातले 10% लोकांकडेच 72% संपत्ती आणि पुढच्या 90% लोकांकडे 25% संपत्ती. बरोबर? वाचा, हे रिपोर्ट्स वाचायला लागतील, कारण जे तुम्ही आतापर्यंत फॅक्ट्स करत होते MPSC ला ते आता तुम्हाला उत्तरात कन्वर्ट करायचे. लक्षात ठेवा, तुमचं इंट्रोडक्शन, तुमचं कन्क्लुजन हे या स्वरूपातच राहील, किंवा तुम्ही कुठलीही विश्लेषण देताल तुमच्या बॉडीमध्ये त्याला तुम्हाला सपोर्ट करायला हा फॅक्ट आहेत ना खूप महत्वाचे होतील. त्याच्याबद्दल आपण बोलूच, त्याबद्दल मी स्वतः लेक्चर घेणार आहे. उत्तर कसे लिहिले पाहिजेत, त्याची रचना कशी पाहिजे, कुठली गोष्ट कुठं पुट डाऊन केल्यावरती जास्त इफेक्ट पडतोय, त्याची ऑर्डर कशी अशी पाहिजे, त्याबद्दल आपण नंतर पुढच्या लेक्चरमध्ये नक्की बोलूया. ओके, तर गरिबी आणि विकासात्मक समस्या ही कशी सोडवता येईल? ओके, जर बघितलं सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स पण सांगतात. पहिलाच गोल सांगतो, नो पॉवर्टी, झिरो पॉवर्टी. असं होतंय का? होत आहे, नक्कीच होतंय. 21.9% आज 15.9% आपण सक्सेसफुल झालेलो आहे गरिबीची जी रेखा आहे ती खाली आणण्यामध्ये. ओके, आणि आपण काय धोरणं वापरतो ह्याच्यात, किंवा ह्यांच्या दोघांमधलं रिलेशन काय? एकीकडे डेव्हलपमेंट झाली तर गरिबी कमी होणारच आहे, बरोबर? बरोबर. विकास झाला पण कसा विकास पाहिजे तो पण महत्वाचा आहे. ओके, तिन्ही गोष्टी आहेत मग, एज्युकेशन, हेल्थ, ह्युमन रिसोर्स, जे तुम्ही दुसऱ्या पेपरमध्ये पण वाचताय, हे खूप लिंक आहेत. तुमचा अख्खा UPSC syllabus, चारही पेपर एकामेकाशी खूप लिंक्ड आहेत, बरोबर? त्यांच्यात तुम्ही सामान्य किंवा जे म्हणतो ना आपण लिंक एकामेकाला कसे कनेक्टेड आहेत, हे जेव्हा तुम्हाला जमेल ना, तुम्ही समजून घ्या की तुमचा अभ्यास पूर्णतः झालेला आहे आणि ह्याचा तुम्ही निबंधात कसा उपयोग करताल, हे खरं वैशिष्ट्य किंवा ही जी कला तुम्ही शिकताल ना तर मस्तच. ओके, गरिबी आणि विकासात्मक समस्या आहे. ओके, आले लक्षात? तर ह्याच्यात काय काय प्रश्न विचारू शकतात, तर तेच की आपली आहे जी आहे ग्रोथ लेड डेव्हलपमेंट नाहीये. म्हणजे आपण जे म्हणतो की होते डेव्हलपमेंट, आपण आज जवळपास 5th largest economy आहे, बरोबर?
पण 10 वर्षात आपली इकॉनॉमी डबल झाले, बरोबर, डबल ट्रिलियन्समध्ये गेलेली म्हणतायत, सगळं झालेलं आहे, पण सगळं झालंय. मग तर मग काय एवढी गरिबी आहे अजून, का एवढी बेरोजगारी आहे, बरोबर आहे. मग ही लूप सायडेड डेव्हलपमेंट आहे. जसं आपण म्हटलं हरित क्रांतीमध्ये पण तेच झालं, पंजाब हरियाणा तो पट्टा सगळा प्रगतशील झाला, पण ओडिसा झारखंड ह्यांनी काय करावं, बरोबर असं आहे. या गोष्टी काय काय गोष्टी आहेत ज्यामुळे या गोष्टी अजून तशाच राहत आहेत की लूप सायडेड डेव्हलपमेंट म्हणतो एकतर्फे जी विकास झालेला आहे त्याबद्दल ह्याच्याबद्दल तुम्हाला प्रश्न अपेक्षित आहे तिथं. ओके, आणि त्याच्याबद्दल काय केलं पाहिजे म्हणजे सोल्युशन्स काय आहेत हे तुम्ही इथं लिहिणं अपेक्षित आहे. ओके, मग याबद्दल कमिटीज असतील, वेगवेगळ्या कमिटीने काय रेकमेंड दिले बाबा, कुठं मॉडेल्स असतील, ब्राझील मॉडेल असेल किंवा कुठलं दुसऱ्या कंट्रीचं मॉडेल असेल, त्याबद्दल अभ्यास करणं महत्वाचं आहे. एमजी नरेगा, बरोबर, एमजी नरेगा एक खूप मोठी याच्याबद्दल स्कीम होती. काय करायची पण फक्त रुरलमध्ये होती ना, फक्त गावी किंवा त्या ठिकाणी चालायची. शहरातल्या गरिबांनी काय करावं, मग त्यांच्यासाठी काहीतरी स्कीम आणली एमजी नरेगाच्याच रूपात, बरोबर, कारण त्यांना शाश्वत मग नोकरी भेटायला लागली. आलं लक्षात? मग त्याच्याबद्दल आता वाचणं खूप गरजेचं आहे आपल्याला. ओके, चल, महत्वाचा आहे. परत पुढचा टॉपिक आहे शहरीकरण. ओके, त्यांच्या समस्या आणि त्यांचा उपाय. नेहमी नेहमी प्रश्न येतो काय, शहरीकरण वाढतंय, that is over urbanisation, नागरिकीकरण पण म्हणतो याला आपण, that is over urbanisation. काय होतंय, जमीन कमी आहे, लोक येत आहेत येत आहेत येत आहेत, त्याच्यामुळे काय होतंय बरं, per capita availability of land, म्हणजे जी जमीन प्रत्येकाच्या वाटेत आली पाहिजे होती ती येत नाही. मग आता लोक राहायला कुठे जाणार मग, म्हणून तर तुमचे झोपडपट्टी होती तयार, म्हणून तुमचे जे नद्या आहेत त्यांचे जे रिव्हर बँक्स आहेत म्हणतो आपण, ओके, त्यांच्यावरती घरं बांधले चाललेत. मग काय, मग पाऊस होतो मोठा मोठा पाऊस झाल्यावरती फ्लडिंग होतं, बरोबर, आणि अख्खी सिटी जे आहे तुमचे नगर ते ठप्प पडून जातं, बरोबर आहे की नाही? एक समस्या तुम्ही बघताच, पुण्यात होतंय, मुंबईत होतं, दिल्लीत होतं, सगळीकडे होतं, ह्याच गोष्टी होतात. का होतं? अजून काय, सिमेंटचा रोड बांधलात तुम्ही सगळे, नगर विकासच्या अंडर, सिमेंटच्या रोडमध्ये पाणी जिरतं का? नाही जिरत. कसं जिरेल? प्लास्टिकचा वापर किती जास्त आहे, त्याच्यामुळे तुमचे सगळे ड्रेनेज सगळे चोक झालेले आहेत, पाणी मुरतच नाहीये, म्हणून रोज प्रत्येक वर्षी फ्लड आहेच. ओके, नक्कीच या गोष्टी वाचायच्या त्यात, या गोष्टींबद्दल काय सोल्युशन आहे ते लिहायचंय. ओके, तेच सेम अगेन कमिटीज कुठल्या कुठल्या काय सांगून गेल्यात, परत सोल्युशन पण देताना पर्यावरण म्हणजे एन्व्हायरमेंट फ्रेंडली सोल्युशन्स पाहिजे. ओके, पर्यावरणाला धरून सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणतो ना आपण, शाश्वत विकास, त्या गोष्टी पाहिजे तिथं, लक्षात ठेवा. आणि प्रायोरिटी लिहा, पहिलं ते लिहा शाश्वत विकास, मग सांगा दुसऱ्या गोष्टी खाली. ओके, सामाजिक गोष्टीबद्दल सांगा, काय सामाजिक गोष्टीमध्ये काय फरक पडतोय बाबा शहरीकरणाने. ओके, सगळे जर शहराकडे आले मग गावाकडे काय होतंय? गावाकडे बघितलं असेल गोस्ट विलेज नावाचे एक कन्सेप्ट आहे. गोस्ट विलेज म्हणजे भूत राहत आहेत तुमच्या गावांकडे असं म्हणलं जातंय, कारण राहायलाच कोणी नाही, घरं मोकळे पडलेले आहेत. ते वाचा. मग तिथं कोण नसेल तर मग शेती कोण करणार, बरोबर? शेती नसेल करणार मग तुम्हाला फूड प्रोडक्शन कसं होणार? सेल्फ रिलायन्स आपण आहे आता नक्की आहे, पण इन फ्युचर काय? ओके, तर या गोष्टी इथं तुम्हाला बघण्यात येतील. याबद्दल तुम्हाला खूप वाचायचं आहे, हा खूप खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, चलो पुढे बघूया. येस, अजून एक महत्वाचा विषय ग्लोबलायझेशन. ओके, जागतिकीकरण भारतीय समाजावर आणि भारतीय समाजावर होणारा परिणाम. ग्लोबलायझेशन, जसं आपण बघितलं की आपलं जे कल्चर आहे त्याच्यावरती पुन्हा कोणाचा प्रभाव आहे, एकतर तुमचं आधुनिकरण आहे, मॉडर्नायझेशन आहेच, बरोबर, वेस्टर्नायझेशन म्हणतो आपण जे, ओके, म्हणजे अमेरिकेचे जिथनं काही इन्फ्लुएन्स असेल तो आहे, आणि जागतिकीकरण म्हणजे ग्लोबल, सगळ्या अख्ख्या जगाचा का परिणाम आहे. मग घातलेल्या कपड्यापासनं जेवतोय आपण ज्या गोष्टी, चायनीज फूड हे याचंच उदाहरण आहे, बरोबर की नाही? मॅकडॉनल्ड्स, फास्ट फूड कल्चर का होतंय, त्याच्याबद्दल समाजावरती काय इफेक्ट पडतोय? आज तुम्ही बघितलं तर नॉन कम्युनिकेबल डिझिजेस म्हणजे हायपरटेन्शन या गोष्टी असो किंवा ब्लड प्रेशर, या गोष्टी तुमच्या कम्युनिकेबल डिझिजेसपेक्षा वाढायला लागल्यात, ते जे पेशंट जास्त आढळत आहेत. ओके, डिप्रेशन या गोष्टी का होत आहेत? हे तुमची कारण जी लाईफस्टाईल होती भारताची ती आता बदलली गेली, बरोबर, ती आता सेम नाही राहिली. कारण तुम्ही काय अडॉप्ट करताय, जागतिक ज्या गोष्टी चालल्यात, रचना सुरू चालल्या, त्यांच्या रचनावरती तुमचा भारतीय जो हे आहे समाज, ते अडॉप्ट करून तुम्ही तसं मोल्ड करताय स्वतःला. ओके, या गोष्टी इथं बघायच्या सेम. आणि त्यांनी काय विचारलंय की समाजावर होणारा विचार, समाजात घटक कोण कोण आहेत बाबा मेन सांगा. महिला आहेत, बरोबर. काय झालं महिला, आता प्रत्येक नाल्याला दोन बाजू असतात, बरोबर, एक चांगली बाजू पण असती आणि एक निगेटिव्ह बाजू पण असती.
बरोबर आहे. एक काहीतरी फोर्स आहे, it is a social force, सामाजिक फोर्स आहे हा. त्यांनी काहीतरी दोन्ही गोष्टी करणार आहे, तो एक चांगली गोष्ट पण करणार आहे, बरोबर. आज तुमच्या इथं इंग्लिश सारखी भाषा नी किती मोठं एक्सपोजर दिलं, बरोबर. आज इंग्लिश शिकल्यामुळे भारतीय लोक आज अमेरिकेत काम करतायत, डायस्पोरा जे म्हणतो आपण, किती मोठ्या वर्गावरती काम करतायत ते लोक, बरोबर. आणि आपल्याला रेमिटन्सेस पाठवतायत, बरोबर. तर तो एक विकासच आहे आणि एक जागतिकीकरणाचा एक पॉझिटिव्ह साईड आहे तो, बरोबर. आपला जो अभ्यासक्रम आहे, आपण खूप जागतिक स्तरावरती वाचतोय आजकाल, गोष्टी कळतायत, ग्लोबल अवेअरनेस वाढतोय, किंवा आपल्या गोष्टी तिकडे चालल्यात ना, ते पण बघा, फक्त आपल्यावरती नाही परिणाम पडते, ते पण आपल्या गोष्टी करताय. योगा किती देशांनी त्यांच्या अभ्यासक्रमांमध्ये सामील करून घेतला, म्हणजे समावेश करून घेतला त्याचा, सांगा भाऊ. खूप युएनने इंटरनॅशनल योगा डे डिक्लेअर केला, खूप मोठी गोष्ट आहे, बरोबर. आज तुमचे हिंदी चित्रपट अमेरिकेत पण चालतायत ना, चालतायत, ओके. तो या गोष्टी आपल्याला वाचायच्या आहेत. यामध्ये महिलांवरती काय परिणाम हवा, लहान पोरांवरती काय परिणाम आहेत, ओके, वृद्ध लोकांवरती काय परिणाम आहेत, टीनेजर्स म्हणजे तरुण पोरांवरती काय परिणाम, ओके. ह्या एक घटक झाला, हा वर्ग एक स्टेक होल्डर्स हे झाले. दुसरीकडे आपले कल्चर आहेत, म्हणजे धार्मिक असू किंवा जाती असू किंवा तुमचे मी तेच म्हणलो जेवण पद्धती असू किंवा तुमच्या वेशभूषा असू, यावरती काय परिणाम पडणार आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यात जागतिकीकरणमध्ये वाचायच्या आहेत. त्याचे काय कॉजेस आहेत किंवा काय इफेक्ट्स असतील त्या पण करायचे आहेत, ओके. तर पुढे आहे सामाजिक सक्षमीकरण आणि सांप्रदायिक, म्हणजे हे रिजनलिझम आहे, प्रादेशिकता आणि धर्मनिरपेक्षता, ओके. तर एक एक बघूया आपण. सामाजिक सक्षमीकरण म्हणजे सोशल एम्पॉवरमेंट, कुणाचं करायचं आहे सोशल एम्पॉवरमेंट? जे ऑलरेडी बॅकवर्ड आहेत, ओके, जे ऑलरेडी विषमतेमध्ये आहेत, महिला असू, डिफरन्शियली एबल्ड असू म्हणजे अपंगत्वात लोक असू त्यांचा असू, किंवा लहान मुलं असू, स्ट्रीट जे रस्त्यावर राहत आहेत, पेवमेंट ड्वेलर्स म्हणतो आपण त्यांना, ते असू, या सगळ्या वर्गाचं सशक्तीकरण किंवा समीक्षीकरण करायचं, सक्षमीकरण करायचं आहे, सॉरी. पण त्यांचे प्रोसेसेस काय, म्हणजे जे मार्ग काय आहेत बाबा, बरोबर. काय काय गोष्टी आहेत, तर तुम्ही त्यांना चांगलं शिक्षण देऊ शकता, आरोग्य सुविधा देऊ शकता, बरोबर, काही त्यांना स्किल डेव्हलप करू शकता, बरोबर, प्रधानमंत्री कौशल विकास योजनामध्ये, ओके. तर काही प्रोसेसेस आहेत आणि काही चॅलेंजेस पण असतील ना, बरोबर. काहीतरी अडथळा येतच असेल कुठं ना कुठं. जसं महिलाच्या विषयी आपण बोललो, स्वातंत्र्य नाहीये, ओके, आर्थिक स्वातंत्र्य नाहीये, पुरुषप्रधान आपला देश आहे, तेवढा एक्सपोजर नाही आहे त्या गोष्टीला. अजूनही खूप साऱ्या ट्रॅडिशनल गोष्टी आहेत. ओके, विवाह संबंधित गोष्टी आहेत, त्या या त्यांच्या अडथळ्याच आहेत ना. हे काय, हे चॅलेंजेसच आहेत एम्पॉवरमेंटच्या मध्ये. आता बघा, प्रधानमंत्री जनधन योजना, या गोष्टींनी किती मोठा गोष्ट चेंज आणलाय. जवळपास 65 कोटी लोकांनी त्याच्यात अकाउंट काढलंय. काय झालं? सेव्हिंग झालं ना. महिला त्यांच्या बँकेत पैसे साठवू लागले, त्याच्याने ते काहीतरी उद्योग उद्या सुरू करू शकतात, बरोबर. That is known as inclusive growth, जे तुम्ही GS3 मध्ये बघणार आहेत. ओके, तुमचा सामान्य अध्ययन 3 जो पेपर आहे त्यात तुम्ही ते बघणार आहेत इन्क्लुझिव्ह ग्रोथ, तो जसा फायनान्शियल ग्रोथचा एक प्रकारच आहे. ओके, तर या गोष्टी ह्याच्यात बघता येतील आपल्याला. तर परत आहे कम्युनलिझम. ओके, कम्युनलिझम म्हणजे काय आपण बघतो, जातीयवाद, बरोबर. मग तुमचा तो कास्ट रिलेटेड असो किंवा धार्मिक रिलेटेड असो, दोन्ही ह्याच्यात समीकरण, दोन्ही ह्याच्यात समावेश होऊ शकतो. आणि हेच आपल्याला विविधता जो आहे, जे मी म्हटलो की विविधता आपली स्ट्रेंथ आहे का विकनेस आहे, म्हणजे आपली ताकद आहे का ही आपल्याला एक मागे खेचणारी गोष्ट आहे, त्याच्यापैकी एक गोष्ट ही आहे, लक्षात ठेवा. आणि ह्याचा इतिहास आपला तुमच्या स्वातंत्र्य चळवळीपासूनचा आधीपासून आहे. ओके, जसं मॉर्लो मिंटो 1909ला सेपरेट इलेक्टोरेट डिक्लेअर करती, तिथून जे काँग्रेस ऍक्सेप्ट करते आणि तिथून मुस्लिम लीग फॉर्म होती, या सगळ्या गोष्टी हे तुम्ही वाचाल इतिहासात, तुम्हाला हेच वाचायचंय आणि कशा कम्युनलिझमच्या गोष्टी होतात. ओके, तर आणि आत्ताच्या काळात त्याचे इन्स्टन्सेस जे होतात, त्याचे जे आपलं बघतोय की आपल्या समाजात आत्ता ज्या गोष्टी होत आहेत या जातीयवादामुळे, त्याचा आत्ता आपल्या भारतीय समाजावरती काय परिणाम होऊ शकतो. ओके, त्या गोष्टी आपल्याला या अभ्यासक्रमात करायच्या आहेत. ह्याच्याबद्दल आता खूप साऱ्या कमिटीजनी रेकमेंडेशनवर दिल्यात, बरोबर. पण ह्यामध्ये काय उपाययोजना असू शकते सांगा, काय उपाययोजना? शेवटी तुमचा अभ्यासक्रम किंवा जो तुमचे धार्मिक गुरु जे आहेत ते खरं जे धर्माचा जो अर्थ आहे तो नीट पोचवला पाहिजे लोकांपर्यंत, बरोबर. आणि जे स्टेट आहे किंवा राज्य आपले गव्हर्नमेंट असतं, जे सेक्युलरिझम म्हणतो आपण, पॉझिटिव्ह सेक्युलरिझम म्हणजे सकारात्मक जी गोष्ट आहे, त्यांनी सगळ्यांना समान दर्जा दिला पाहिजे, बरोबर. म्हणून मेजॉरिटी मायनॉरिटी याचा कधी वाद नाही होणार आपल्या इथे. First of all we are Indians, आपण पहिले भारतीय आहोत आणि मग कुठल्या तरी धर्मात मोडले जातो. ओके, तर या गोष्टी वाचता इथं. ओके, प्रादेशिकता म्हणजेच काय, रिजनलिझम, कुठल्या तरी एका जागेविषयी अभिमान किंवा त्याच्याविषयी तुम्ही ओके त्याचा वापर करून कुठली तरी शक्ती प्रदर्शन करणं किंवा ती गोष्ट तुम्ही तुमच्या फायद्यासाठी किंवा त्या पर्टिक्युलर एरियासाठी एक आयडेंटिटी मिळवून देणं किंवा एक ओळख मिळवून देणं, त्यालाच म्हणतात आपण रिजनलिझम किंवा ओके प्रादेशिकता म्हणजेच. आणि या दोन्ही गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. It is positive also as well as negative also. म्हणजे हे जे सकारात्मक गोष्टी पण आहेत, कारण एका राज्या म्हणजे एका राज्या किंवा रिजनचा जो विकास होतोय त्या या गोष्टीमुळे होतोय. GI tag, geographical indications काय आहे? It is one of the form of regionalism ना. त्या गोष्टीला ज्या एका पर्टिक्युलर वस्तू हे जागा आहे, ओके, वास्तूला जी आपण ओळख देतोय त्याच्यामुळे जर त्याची प्रगती होत असेल तर काय हरकत आहे, बरोबर. पण हे जे निगेटिव्ह म्हणजेच आपण बोलतो की दुष्परिणाम पण आहेत, आपण बघतो. ओके, महाराष्ट्र कर्नाटकचा बॉर्डरचा वाद, ओके, चंदीगड हरियाणाचा वाद, खूप आहेत असे, खूप आहेत. ओके, नॉर्थ ईस्ट तर आहेच. अजून कशामुळे सन ऑफ सॉइल मुवमेंट या गोष्टी आहेत. तुम्ही वाचताल हे सगळं, जरा सर्च करा गुगलचा. यानंतर तुम्हाला मी एक टास्क देणार आहे की तुम्हाला काम काय करायचं आहे घरी जाऊन, या प्रत्येक जे तुमचे हेडलाईन आहेत किंवा जे ह्याची PDF पण तुम्हाला भेटेल यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये, ओके, ती डाउनलोड करा. प्रत्येक जो हेडलाईन आहे तिला जरा गुगलमध्ये टाका, सर्च करा आणि त्याच्याबद्दल माहिती वाचा. प्रत्येक गोष्ट काय आहे बाबा, नक्की काय आहे, ओके, या गोष्टी वाचा. कुठल्याही नोट्सवर वाचू नका, पण एक ओव्हरऑल माहिती घ्या की बाबा याच्याबद्दल कुठले उदाहरणं आहेत बाबा आत्ता आपल्या भारतामध्ये, ह्याच्यामुळे होणारे दुष्परिणाम किंवा चॅलेंजेस, किंवा तेच म्हटलो काय काय चॅलेंज बाबा, सोसायटीला कसे काय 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 शेप करतायत हे, कुठल्या बॉडीज आहेत किंवा कुणी काय काय रिकमेंडेशन दिले बाबा, काय सुचवलंय हे अवॉइड करण्यासाठी. ओके, आलं लक्षात? तर हे करायचं आहे तुम्हाला. आणि धर्म निरपेक्षता, सेक्युलरिझम, ओके, खूप चर्चेत असतो. हे जे मॉडेल्स महत्वाचे आहेत, म्हणजे हे जे प्रकार काय आहेत तेच, जसं मी म्हटलं एक सकारात्मक आहे, एक नकारात्मक आहे. फ्रान्स किंवा USA हे जे करतं हे पूर्णपणे विभागणी आहे. त्यांच्या राजकीय जे पॉलिटिकल गव्हर्नमेंट आहे, स्टेटहुड म्हणतो आपण, स्टेट आणि रिलिजन मध्ये पूर्ण कंपार्टमेंट, पूर्ण सेपरेशन आहे, दरी आहे पूर्ण त्यांच्या. तर त्या दोघांना पूर्ण सेपरेट केलेलं आणि एकमेकाच्या ह्याच्यात हस्तक्षेप करत नाहीत ते. पण भारतात तसं नाही. भारतात आपलं पॉझिटिव्ह आहे, आपण सर्व धर्म समभाव आहे, लक्षात ठेवा. ओके, आणि धर्म निरपेक्षता आहे, सगळ्यांना आपण इक्वल ठेवतो, सगळ्यांना इक्वल दर्जा देतो आपण प्रत्येक धर्माला भारतामध्ये. ओके, आणि धर्मनिरपेक्षता, आणि प्रत्येक धर्माबद्दल आपण तेवढाच आदर ठेवतो किंवा पार्शालिटी करत नाही, किंवा एका याला आपण चांगलं वावा करणार किंवा त्याला जास्त बेनिफिट देणार असं कधी करत नाही. आलं लक्षात? तर या ह्याच्यात तुम्हाला आत्ताच्या ह्याच्यात तुम्हाला याच्यात प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात की अशा समाजात अशा कुठल्या घटक आहेत किंवा नकारात्मक गोष्टी आहेत जे या जे आहे धर्मनिरपेक्षतेला हार्म करतायत किंवा एक तणाव निर्माण करतायत, त्या गोष्टी विचारल्या जातील. UPSC विचारलेल्या ऑलरेडी, तुम्ही याच्याबद्दल वाचा. आणि हे जे उदाहरण हे फक्त भारताशी सीमित नाहीये, तर हे आंतरराष्ट्रीय उदाहरणं पण तुम्हाला याच्याबद्दल सांगता आले पाहिजेत. लक्षात ठेवा, आपलं भारताचं आणि आंतरराष्ट्रीय ह्याचं कम्पेअर करायला लागणार इथं तुम्हाला. ओके, चला चला, ओके, तर इथं आपण थांबूया आणि पुढच्या वेळी बघूया जागतिक भूगोल.